नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Amogh Channel वर. आज आपण पाहणार आहोत एका भन्नाट ट्रेलरबद्दल, Jassi Weds Jassi. होय, एक नाव पण दोन कहाण्या आणि त्यातून निर्माण होणारी गोंधळाची कॉमेडी. एक नाव, दोन जस्सी आणि हसू थांबत नाही. नव्वदचं दशक आठवतंय का? त्या काळातली प्रेमपत्र, कॅसेट्स आणि लँडलाईनवरची मिस्ड कॉल्स. त्याच काळात सेट झालेली ही कहाणी. पण ट्विस्ट असा की एक जस्सी नव्हे, दोन जस्सी. मुख्य हिरोईन आहे Rehmat Rattan. ती जस्सीची स्वप्नवत प्रेमिका, गोड, समजूतदार आणि सर्वस्वता त्याच्या कल्पनेप्रमाणे. पण नियतीच्या खेळामुळे आणखी एक जस्सी सामोरे येतो आणि मग सुरू होते हास्य, गैरसमज आणि प्रेमाची जुगलबंदी. हास्याचं बंधन, प्रेमाचा गोंधळ. ट्रेलरमध्ये आपल्याला भेटतायत Ranvir Shorey, तो कायम गोंधळलेला पण चांगल्या हेतूचा प्रेमी. Sikandar Kher, देखणा, मिश्किल आणि थोडासा ट्रबल मेकर. मुख्य भूमिका Harshhvardhan Singh Deo, जो विचार करतोय की त्याचं प्रेम मिळालं. आणि Rehmat Rattan, तिच्या गोड हसण्यात आणि समजूतदारपणात जस्सीची कथा पूर्ण होते. ह्यात आहे मनुऋषी चड्ढाचा स्ट्रिक्ट पण रोमॅन्टिक पोलीस, सुदेश लेहरीचा मस्त कॉमिक टायमिंग आणि ग्रुषा कपूर, घरातील तोल सांभाळणारी प्रेमळ आई. ही पूर्ण कथा एक फॅमिली ड्रामा आहे, ज्याचा आनंद तुम्ही संपूर्ण कुटुंबासोबत घेऊ शकता. डायरेक्टर Paran Bawa यांनी नव्वदचं दशक अप्रतिमपणे पकडलंय. त्या जुना रंगछटा, रेडिओवरची डेडिकेशन्स आणि साधं पण गोड प्रेम. ट्रेलरचं बॅकग्राऊंड स्कोर आणि गाणी देखील जास्तीच मनोरंजक आहेत. कॅसेट्सची सुरीमी धून, हलके ह्युमरस बीट आणि रोमॅन्टिक मोमेंट्सला एन्हान्स करणारे सॉफ्ट मेलोडीज, हे म्युझिक ट्रेलरला नवीन उंची आणि नाईन्टीज नॉस्टॅल्जिया वाईब देतं. ट्रेलरमध्ये हसवणारे डायलॉग्स, क्वर्की सिच्युएशन्स आणि पात्रांमधला संवाद सगळं इतकं टाईट आणि टाईम्ड आहे की हसू आवरणं कठीण होतं. रणवीर शौरीचे एक्सप्रेशन्स तर हायलाईट आहेत. सिकंदर खेरचं मिश्किल स्मित आणि रहमत रतनच्या गोड संवादाने ही प्रेम कहाणी अजून मजेशीर बनते. जिथे प्रेमाला गोंधळ मिळतो, तिथे हसू येतं. आता मित्रांनो, ट्रेलरचा शेवट खरंच मजेशीर आणि थोडासा रहस्यमय आहे. जस्सीची प्रेम कहाणी कुठे पोहोचणार? दोन्ही जस्सी एकमेकांसमोर येताना काय गोंधळ उडेल? ही कहाणी हास्य, प्रेम आणि ट्विस्टसह थेट थिएटर्समध्ये पाहायला मिळणार आहे. मग तयार रहा.